shree swami samarth. सात डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजेच मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला चंपाषष्ठी असे म्हणतात. या दिवशी महाराष्ट्राचे आराध्य दैवत खंडोबा अर्थात मल्हारीचे उत्सव साजरे केले जाते. महाराष्ट्राच्या जेजुरीत हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. मल्हारी मार्तंड हे श्री महादेवाचे एक अवतार. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे सहा दिवस साजरे केले जाते. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी. या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने प्रकट झाले. नवरात्राचे पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी तो सोडतात. सहा दिवस देवापुढे नंदादीप ठेवतात. खंडोबा हे अनेक कुटुंबे आपले कुलदैवत म्हणून मानतात. खंडोबाला मणिमल्लाचा वध केला म्हणून मल्हारी, मैलार तसेच म्हाळसादेवीचा पती म्हणून म्हाळसाकांत, मार्तंड भैरव किंवा स्कंद पर्वतावरील खंडा घेऊन दैत्याचा वध करणारा म्हणून खंडोबा म्हणतात. स्कंद पर्वतावरील श्रीशंकर आपल्या खडकासह मल्लासुराचा वध करण्यास आले, त्यावेळी खडगाला खंडा असे नाव पडले. हा श्रीशंकराचा अवतार खंडामंडित झाला म्हणून त्याला खंडोबा असे म्हणू लागले. कलयुगात मणी व मल्ल या राक्षसांना ब्रह्मदेवाने वर दिले होते की तुमचा पराभव कोणी करू शकणार नाही. त्यामुळे ते उन्मत्त होऊन लोकांना त्रास देऊ लागले व ऋषीमुनी करीत असलेल्या तपश्चर्येला अडथळा आणून तेथे विध्वंस करू लागले. ऋषीमुनींनी अखेर कंटाळून देवांकडे मदत मागितली. तेव्हा महादेवांनी मार्तंड भैरवाचे रूप घेऊन आपल्या सात कोटी सैन्य घेऊन मणी आणि मल्ल या दैत्यांचा पराभव करत संहार केला. हा दिवस म्हणजे चंपाषष्ठी. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवशी मल्हारीचे नवरात्र सुरू होते. सहा दिवसाचे हे नवरात्र असून याला चंपाषष्ठी असे म्हटले जाते. मार्गशीर्ष प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे नवरात्र साजरे केले जाते. यावर्षी दोन डिसेंबर दोन हजार चोवीस ते सात डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत हा उत्सव साजरा केला जाईल. जेजुरीप्रमाणेच इतर खंडोबाच्या देवळातही हा उत्सव साजरा केला जातो. वांग्याचे भरीत, पुरणपोळी, बाजरीच्या रोडग्याचा नैवेद्य दाखवला जातो. भंडारा म्हणजेच हळद आणि खोबऱ्याची उधळण केली जाते. तळी भरली जाते. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस देवदिवाळी असते. हा दिवस कुलदैवताला आवाहन करण्याचा दिवस असतो. वडे, घारगे, आंबोलीचा नैवेद्य या दिवशी दाखवला जातो. चंपाषष्ठीस ब्राह्मण, सुवासिनीस, वाघ्या मुरळीस भोजन द्यावे व नंतर पानविडा दक्षिणा देऊन नमस्कार करावा. खंडोबाचे वाहन कुत्रा व घोडा यांनाही खाऊ घालावे.
आपल्या घरातील सर्वांना सुख, समाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा, तसेच आपल्यावर येणारी संकटे नाहीशी व्हावीत यासाठी षड्रात्सव कालावधीत आपल्या घरामध्ये रूढीप्रमाणे कुलधर्म कुलाचार पाळावेत. मांसाहार, मद्यपान करू नये, विषयाच्या आहारी जाऊ नये. व्रतामध्ये व्रत पाळावे, उपवास करावा, आचरण शुद्ध ठेवावे. घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न राहील यासाठी सर्वांनी कटाक्षाने प्रयत्न करावे. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. shree swami samarth.